मोर्शी तालुक्यातील अडगाव येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील 30 ते 32 विद्यार्थ्यांना निकृष्ट दर्जाचा दिलेल्या शालेय पोषण आहारातून दिनांक 28 डिसेंबर 2024 रोजी विषबाधा झाली होती. त्यामुळे शालेय आहार घेणारे विद्यार्थी अक्षरशः अस्तव्यस्त झालेले होते. याची माहिती मिळताच खासदार बळवंत वानखडे यांनी अडगाव, तालुका मोर्शी येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात भेट देऊन विद्यार्थ्यांच्या तब्येतीची विचारपूस केली. अडगाव, तालुका मोर्शी येथील जिल्हा प्राथमिक शाळेत गावातील 80 विद्यार्थी वर्ग 1 ते 4 पर्यंत शिक्षण घेत आहे. यामध्ये 6 ते 10 वयोगटातील विद्यार्थ्यांचा समावेश असून 28 डिसेंबर 2024 रोजी विद्यार्थी सकाळची शाळा असल्याने विद्यार्थी हे दररोजप्रमाणे शाळेत गेले असता दैनंदिन शालेय पोषण आहारात विद्यार्थ्यांना खिचडी व मोठ देण्यात आली. शाळा सुटल्यावर विद्यार्थी घरी गेले असता रात्री 11 नंतर 30 ते 32 विद्यार्थ्यांना अचानक शौचालय आणि उलट्या सुरू झाल्याने विद्यार्थ्यांची स्थिती अत्यंत अस्ताव्यस्त झाली होती. तसेच पालकवर्गात कमालीची दहशत निर्माण होऊन धावपळ सुरू झाली होती. निकृष्ट दर्जाचे शालेय पोषण आहार खाल्ल्यामुळे विद्यार्थ्यांची ही स्थिती झाली असल्याचे प्राथमिक आरोग्य केंद्राच्या पथकाद्वारे पाहणी केल्यानंतर प्रथमदर्शनी निदर्शनास आले. याची माहिती मिळताच अमरावती लोकसभा मतदारसंघाचे खासदार बळवंत वानखडे यांनी घटनास्थळी भेट देऊन विद्यार्थ्यांच्या तब्येतीची विचारपूस केली. तसेच या प्रकरणी चौकशी करून कारवाई करण्याचे आदेश दिले. यावेळी डॉक्टर राजीव ठाकूर, उमेश काळे, दीपक सरदार, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर आसोले साहेब, पवन काळमेघ, शुभम शिरसाट तसेच गावकरी मंडळी व विद्यार्थ्यांचे पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. गाव माझा न्यूजकरिता महादेव नवघरे, अमरावती.